नमस्कार साहेब, मी मुदखेडहून अजिजुद्दीन काझी, शेती न्याहाळी. माझा शेत पाण्यामध्ये पूर्ण बुडलेलं आहे. मला काहीच उरलं नाही. मी कर्ज घेऊन स्वतः शेतीमध्ये मेहनती करून पूर्ण लागण लावून मला 30 ते 35 हजार रुपये, 40 हजार रुपयेपर्यंत खर्च आला. काहीच उरलं नाही. पूर्ण शेत पाणीमध्ये शिरलेलं आहे. बघा साहेब, काहीच नाही आम्हाला. काय करावं आता, कसं जिंदगी काटावं, कसं जीवन काटावं आमचं? या शेतीवरच आमचं पूर्ण जीवन आहे. कशी मजुरी काढावं, कसं करावं? बघा, हे फार्ममध्ये कोंबड्या हात काय खर्चा पाणी या म्हणून त्याच्याला काय केलो मी, ते पाणीमध्ये शिरलं शेडमध्ये, काहीच नाही. बघा साहेब, हे बघा साहेब, काहीतरी मदत सरकार आम्हाला करावे. हे बघा साहेब, काहीच नाही. कोंबड्यासुद्धा मधात बसलेलं आहे. तुम्हाला दाखवलं साहेब. बघा साहेब, हे बघा कसं झालेलं आहे, पाणी इतकं शिरलेलं आहे मधात, याच्या वरी होता पाणी. बघा कसं करावं, ऊस पूर्ण बाजूचा शेजारीचा पडलेला आहे, काहीच नाही. कोंबड्या वरी बसलेला आहे, याला काहीच नाही. कशी जिंदगी कटावं आमची? आमची इतकीच विनंती आहे, आम्हाला काहीतरी सरकार मदत करावे, आम्हाला सहाय्य करावे. धन्यवाद.